चालू आहे बहुतेक. घ्यायचं इथलं खायला स्वीट होम घेऊन झाले बघा. गोळ्या औषध लगेच दाखवते मी.
हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा, आज पुन्हा एकदा आम्ही चाललोय फिरायला, दवाखान्यात होय का फिरायला?
दवाखान्यात फिरायसारखं
कुठे चाललोय आपण?
सारखं फिरायला.
कालच फिरून आलं की आता.
कालच फिरून आलोय. तर आज ह्यांनी बघा नवीन टायर आणला टाकून.
टाकून नाही, ते टाकून नाही, खराब झालं तर नवीन टायर टाकलाय आता.
मस्त. मग तेच की नवीन टायर टाकलाय. आणि आज आम्ही चाललोय दवाखान्यामध्ये पुन्हा एकदा, हे का नाही?
चला.
चला, याचं कारण लवकरच तुम्हाला समजेलच.
लवकर कंटिन्यू ब्लॉग करा.
कंटिन्यू ब्लॉग करा म्हणजे तुम्हाला कारण समजेल. तर चला, आता जातो आम्ही दवाखान्यात.
फायनली जेऊरमध्ये पोहोचलो आम्ही हॉस्पिटलमध्ये. पुढं पेशंट चालू आहे बहुतेक. हसतेतच बाबा, काय कळतच नाही मला ह्यांचं.
मग काय
लवकरच तुम्हाला अशी न्यूज भेटणार आहे. तुम्ही बरेच दिवस झाले त्याची वाट बघत होता, आज तो दिवस आलाय.
लय आतुरतेने वाट पाहत होता त्याची, ती आज भेटणार आहे.
आज चला असू द्या, ट्रीटमेंट करतो, म्हणजे ट्रीटमेंट घेतो स्नेहलची घेऊन, मग बघूया पुढच्या व्हिडिओला. चला फायनली गोळ्या औषध घेऊन झालेत बघा. हो का, गोळ्या औषध लगेच दाखवल्या मी. तर चला निघायचं आता घरी, काय फळं पिळं घेऊन. हां घेऊ काय केलं,
घरी गेल्यावर मस्तपैकी मस्तपैकी तुम्हाला एक
चला तुम्हाला घरी गेले एक बातमी सांगायची निवांत. मला फायनली कोण भेटलंय, दीदी भेटली. दीदी आलती आज कॉलेजला. यायचं घरी तुला
नको आता
ST परत ये मग माघारी. काय खायचं का तुला? चला मग इथे चल की मग इथे जगदंबा स्वीट होमला.
पण लवकर लवकर
चला मी आलो गाडी घेऊन. काय घ्यायचं अजून? घ्यायचं इथलं खायला स्वीट होम. अरे गरम काय? गरम काय? हा मीडियम आहे. समोसा आहे का? ढोकळा आहे का? अवघड आहे की मग काय रे. ए काय घ्यायचं? समोसा घ्यायचा का? दे समोसा तीन दे. गेली की दीदी बस स्टँडला. चला मग निघूया आता घरी. फायनली घरी आलो बघा, हॉस्पिटलमधनं मी घरी आलो. आणि येता येता आम्ही किराणा पण घेतला. हां तर चाय कोणाकडे?
चावी कुलूप उघडाय तुमच्याकडे.
माझ्याकडेच आहे का? धर हे बी धर चिठी. गाडीला काय केलं, पहिला टायर पूर्ण खराब झाला होता, नवीन बसवला. आणि इकडं बघा किराणा घेतलाय, काय काय घेतलाय ते पण दाखवतो. आणि हॉस्पिटलला कशासाठी गेलो ते पण सांगतो आता. लय दिवसाचं काय काय गोष्टी होत्या ते लवकरात लवकर गोष्टी ओळखला असताना तुम्ही.
फक्त एवढंच की यूट्यूबला आपण सांगितलं नव्हतं, तर आता आपण थोड्या वेळानं सगळं सांगणार आहे. तर मी गाडीचा टायर चेंज केलेला दाखवतो नवीन. हो काय असे नक्षे टाकले बघा, हे नवीन सीएचा टायर टाकलाय चांगल्या कंपनीचा. आपले रनिंग सारखे असते कंटिन्यू, त्याच्यामुळं. तर चला मस्तपैकी थोडं फ्रेश होतो, गरमागरम गार गार काहीतरी खातो, मग तुम्हाला सगळं दाखवतो. का काढायच लागली तू?
हा काढू की चला.
जरा बसावं म्हणलं जरा.
बसा तुम्ही.
हां बसावं म्हणलं का ह्याची आईचं नाही.
शिक यायला लागली मला.
कशाला?
नाकाला.
नाकाला होय. तर मम्मीने बघा काय केलंय तो.
तुला पहिली बेसन अंड्याची पोळी करून दिली, पुन्हा बुर्जी पातळ केली, आता मी स्वीटीसाठी बेसन पोळी करते, दोन भाकऱ्या केल्या,
हां हां. आणि स्वीटीने काय केलं?
पाणी भरलं, कपडे धुली.
होय.
मग तू काय काम करतोय?
तुमचे कपडे
आम्ही किती काम केली.
लोक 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 तुम्ही लय काम केले, शाबास की.
मी धुणं धुतलं बघा तुमचे पॅन्ट ही. आता पाणी सुटलेलं ना त्यामुळं.
धुला का इथं?
तिला पाणी सुटल्या कपडे धुवायचे.
का असं आहे का?
नाही ताजे.
हे केलं का ते किराणा काढला का नाही?
नाही काढलं अजून.
नाही अजून.
काढ किराणा मग, तवर हिचा स्वयंपाक होतोय बनवून. हां
झालं एक बेसन.
काय केलं, घरी आलो बघा आम्ही, थोडं जेवण जेवण केलं आणि मस्तपैकी जी ताणून दिली, कपडे वगैरे चेंज करून जी झोपलोय ते गबी आहे का नाही?
ए मी ब्लाऊज शिवलेत की मी कवा.
होय ब्लाऊज शिवलंय ते. तर तुम्हाला काय गोष्ट सांगायची ते आता आम्ही नेक्स्ट पार्टमध्ये म्हणजे पुढल्या व्हिडिओमध्ये. हां नक्की सांगणार, नक्की.
नक्की सांगणार, नक्की सांगणार, तुम्ही बघा.
तर तुम्ही तरी पण गेस्ट करा कशासाठी काय व्हिडिओ बनवतोय.
गेस.
पोहे का पॉपकॉर्न आहे?
हो.
पोहे. यादी पार लिस्ट दाखवली होता तर.
नमक.
टाटा नमक सबसे बेहतर. तर आम्ही येता येता किराणा बी आणला हॉस्पिटलमधनं. आणि काय करते आता तो ब्लॅक फॉरेस्ट अगरबत्ती, सगळ्यात एक नंबर सुगंध वास खतरनाक येतो.
हे बघा
काय
चॉकलेट फुलटो.
फुलटो इमली चॉकलेट आणल्यात, इमली.
इमली.
अजून
सॉफ्ट इमली.
सॉफ्ट इमली,
अजून व्हाईट टोन एक आणली.
White stone powder,
White stone. आता ही कोलगेटी.
Colgate. काय होतं आम्ही जास्त मोठ्या का घेतली नाही बरं का, जास्त मोठी घेतली की खराब होऊन जाते. कसं मी वडावडी थोडा तरी तूच करते. ही काय एक्सपोर्ट भांड्याची साबण, हे डेटॉल साबण,
ही डेटॉल. ही होईल.
व्हीलच्या साबणा बघा, 5-6 साबणा आणल्यात. हे सगळं डिमांडमधून आणलंय. बघू दे, काढ एकदम सगळं.
चालतं की, झालं संपलं.
हे नवरत्न तेल आणलंय, माझ्या डोकं दुखतं म्हणून. हिने तडका लावला वाटतं इथं. तडका लावलाय ना?
तडका नाही.
मग?
उलताना.
साखर दोन.
असं आहे. साखर पॅकिंग मधलीच आणली आम्ही डायरेक्ट.
2 किलो साखर.
झालं का? आणि ती बॉक्स, तेल बॉक्स हाय का बघ की, नाही तर म्हणतील तिथं तिथला तिथं दाखवा, तुमचा बॉक्स सारखा तिथंच असतो म्हणतील.
ही एक बॉक्स आणला. हाय ना. बॉक्सला अजून फोडला बी नाही बघा.
खोल की, काढ की.
काढायचं का लगेच?
मग काय, एक संपलीच आहे.
काढायचं का? संपलीच होय. तर आमच्याकडे बघा ही मुरली तेल आहे. आणि बारामतीला कसं सोयाबीन, आम्ही कोल्हापूरला होतो पण तिकडं बी सोयाबीन, सूर्यफूल, जेमिनी, जेमिनी ना,
हा, जेमिनीच.
जेमिनी हो का इथं डायरेक्ट पॅकच घेतलाय आम्ही, कारण की रेग्युलरच लागतो आम्हाला.
बघा.
तर चला आता आम्ही मस्तपैकी जेवण वगैरे करून घेतो. फुटतील पुढे.
करायचे.
तर एवढा सध्या किराणा आणलाय, दवाखाना पण केला इकडं. मस्तपैकी आता जेवण करून घ्यायचं. तर तुमच्याकडं कोणतं तेल वापरता तुम्ही? स्नेहलला कमेंट करून सांगा, आहे की नाही? तर चला मस्तपैकी आता इथं बिग बॉस लागलाय, बिग बॉस बघून घेतो. कसे जेवण चालू आहे तिकडं, वर टीव्ही बघतोय, इकडे टीव्ही चालू आहे. मागचं कधी करायचं गोळा?
गड्या करायच्या त्या.
माझं जेवण झालं बघा, आता मी जाणार आहे आता वॉकिंग करायला. हा तुम्ही.